नमस्कार मित्रांनो, बघा आता मी सारवून काढलेलं आहे. बघा हे सारवून काढले आताच दहा पुरा दहा मिनटापूर्वी. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. कोणी कोणी सारवून काढलं का आपापल्या घरचं? बघा गरीब आले म्हणून लाजायचं नाही आणि श्रीमंत आले म्हणून माजायचं नाही. मी आता सारवून काढलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला? बघा सारवून काढलं बघा, दिसतंय का? कमेंटमध्ये सांगा बरं कोणी कोणी घरचं सारवून काढलं. मी तर सारवलं बाबा आज, लाजायचं तर नाही मित्रांनो. अहो मी सारवले आज मस्तपैकी. अहो दिसतंय का तुम्हाला? अहो बायको गेली कामाला, समजे कामाला गेली, मी एकटा आज म्हणलं बायकोला म्हणलं खुरपाय गेली, आपण तर सारवून काढावं. बघा मित्रांनो मी आज सारवून काढलेला आहे. बघा कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी आपापल्या घरचं सारवून काढलंय. जसं हात फिरवून तशी लक्ष्मी फिरते म्हणून मी सारवून काढलं मित्रांनो. जाऊ द्या, लाजायचं नाही. हड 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 अहो सोन्या मान्या बघा आज सारवून काढले. चला धन्यवाद.